आजच्या भागात द्वितीय स्थानाची माहिती आपण समजून घेणार आहोत. आपल्या कुटुंबात नवीन पाहुण्याचे आगमन होणे म्हणजे काय, तर कुटुंबामध्ये वृद्धी होणे. बालकाचा जन्म होणं ही विश्वातील अतिशय सुंदर गोष्ट आहे. नवजात बाळाला काहीच कळत नसतं. जन्मापासून 5 ते 10 वर्षाच्या काळातील बालपण काहीच आठवत नसतं. बालसंगोपनाच्या काळात आई, वडील, आजी, आजोबा, दादा, ताई, काका, काकू, मावशी, आत्या अशा आपल्या कुटुंबातील अनेक नात्यांनी त्या बालकाला त्यांच्या प्रेमाने वाढवलेले असते. कुटुंबात असणाऱ्या व्यक्तींबद्दल आदर, विश्वास, जिव्हाळा आणि प्रेम यावरच कुटुंब व्यवस्था अवलंबून आहे. जन्मकुंडलीतील द्वितीय स्थान हे कुटुंबाचे स्थान आहे. बाळाचा जन्म झाल्यावर ज्या कुटुंबात किंवा ज्या आई वडिलांच्या पोटी त्या बालकाचा जन्म झाला त्या विशिष्ट कुटुंबातील म्हणून त्या बालकाकडे पाहिले जाते. मग ते कुटुंब कधी श्रीमंत असेल, कधी गरीब असेल, कधी उच्च शिक्षित घराण्यातील मूल असेल, तर कधी कमी शिकलेल्या घराण्यातील मूल असेल. ज्या पद्धतीचे कुटुंब जन्मतः मिळते त्या पद्धतीने त्या बालकाचा विकास होत जातो. साऱ्या विश्वाची अनादिकालापासून चालत आलेली जी महान तत्वे आहेत, अर्थात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, या महान तत्वानुसार हे स्थान अर्थ त्रिकोणाचा मुळारंभ आहे. त्यामुळे याची मुख्य ओळख काय आहे, तर धनस्थान. आता द्वितीय स्थानाचे मूळ कारकत्व हे धनाचे आहे. मग येथे आपल्याला जन्मतःच धन मिळते का? तर बालपणीच्या संगोपनाच्या काळात आपले आई वडील, घराणे म्हणजेच कुटुंबाची संपत्ती येथे वापरली जाते. तसेच हे अष्टमाचे सप्तम असल्याने गुप्त धन, टेबलाखालून मिळालेले धन याचाही येथून विचार होतो. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जाते. या स्थानावरून बोलण्याच्या शैलीचाही विचार होतो. आपण ज्या कुटुंबात वाढतो त्याप्रमाणे आपली बोलण्याची शैली विकसित होत जाते. आता आपल्या महाराष्ट्रातच पहा ना, दर 50 किलोमीटर नंतरच्या गावात भाषा बोलायचा पॅटर्न बदललेला असतो. हे असे का होते? तर आपण ज्या भागात, ज्या कुटुंब व्यवस्थेत मोठे होतो तेथील संस्कार आपल्या कळत नकळत मनावर होत जातात. पौरोहित्य करणाऱ्या घरातील लहान मुले पहा ना, जरी त्यांना स्तोत्राचा किंवा मंत्रांचा अर्थ कळला नाही तरी मंत्र अगदी अस्खलितपणे म्हणताना आढळतात. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की कुटुंब व्यवस्थेचे, संस्कारांचे जीवनात किती महत्त्व आहे ते. चतुर्थ स्थानावरून जीवनातील सर्व सौख्यांचा विचार केला जातो. द्वितीय स्थान हे चतुर्थाचे लाभस्थान असल्याने तुमच्या जीवनात कौटुंबिक सौख्य आहे की नाही हे पाहण्यासाठी द्वितीय स्थानाचा विचार केला जातो. आता मुख्य विषय काय, तर कुटुंबात होणारी वृद्धी. आता आपल्या कुटुंबात वृद्धी कशी होईल? एकतर मुलाचे लग्न केल्यावर त्याची बायको आपल्या आल्यावर कुटुंबवृद्धी होते आणि आपल्या कुटुंबात बाळाचा जन्म झाल्यास कुटुंबवृद्धी होते. त्यानंतर दशम या पित्याच्या स्थानाचे हे पंचम स्थान असल्याने येथून वडिलांच्या शिक्षणाचा बोध होतो. द्वितीय स्थानाला मारक स्थानही म्हटले आहे, कारण धनसंपत्तीवरून होणाऱ्या वादविवादातून मनाला मृत्युतुल्य पीडाही होतेच. तृतीय या भावंडांच्या स्थानाचे हे व्ययस्थान असल्याने भाऊबंदकीचे वैरही येथून पाहतात.
सप्तम या विवाहस्थानाचे हे अष्टम स्थान असल्याने पतीच्या कुंडलीत पत्नीचा व पत्नीच्या कुंडलीत पतीचा मृत्यू तसेच भागीदारांच्या मृत्यूचाही येथून विचार होतो. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील द्वितीय स्थानावरून नातेसंबंधाचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून भावंडांचे स्थान म्हणजेच तृतीय स्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.